गट क्रमांक पंधरा सोडायचा. गाड्या सुटल्या.
सुटला गाड्या क्रमांक पंधरा सुटला या मैदानातला आणि पंधरा मध्ये दोनच गाड्या पळताय.
अतिशय सुंदर अशी रेस चाललेला आहे.
इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बोलते, ज्या बैलाला अखंड हिंदुस्थान गाजवलाय असा साई आणि सर्जा. ड्रायव्हरचं लक्ष नव्हतं, होतं कवा कवा कधीतरी असं लय दिसात ना गाडी बसलाय म्हणून तो या ठिकाणी तसा गाडी हाणत होता. शेजारची गाडी बघू. गाडी क्रमांक पंधराचा निकाल, पंधराचा निकाल. आता आज क्रमांक दोन वर झाली गाडी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, संतोष तोडकर ठाणे विटावा, सर्जा बावल्या ग्रुप, सर्जा बाजा ग्रुप, साखरवाडी फलटण या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पळाला वेगाचा शेवट सर्जा अभिभैया पवार साखरवाडीकरांचा आणि डावीला पळाला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा साई. सुंदर अशी गाडी आणली बऱ्याच दिवसानंतर, किस्ता घातलं असा छोट्या ड्रायव्हर.